लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस, vidharbhaच्या दहा जागांची प्रत्येक बातमी दिवसभर U C N news वर.
भंडारा जिल्ह्यातील गणेशपूर येथील मंगळवार रात्रीच्या प्रचार सभा संपवून काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आपल्या गावी परत जात असताना त्यांच्या गाडीचा अपघात झाला. आपण सुरक्षित असून आपल्या सर्वांच्या सदिच्छेमुळे माझ्यासह गाडीतील कुणालाही काहीही झालं नाही, मात्र हा अपघात आहे की घातपात पोलीस चौकशीत समोर येईल असं नाना पटोले म्हणाले.
काल भंडाऱ्याजवळ आमच्या गाडीला एका ट्रकने मुद्दामून डॅश मारण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे गाडीला पूर्ण एका बाजूने त्यांनी घासत नेलं आणि आम्ही तर सुखरूप राहिलो, पण गाडी पूर्ण त्याच्यामध्ये गाडीचं नुकसान झालं. पण जनतेचा आशीर्वाद आणि या सगळ्या प्रेमामुळे आज मी सुरक्षित आहे. कुठलीही काळजी करू नये. याच्यामध्ये घातपात आहे की काय आहे ते पोलीस त्याला चौकशी करतील अशी आम्ही त्या पद्धतीची तक्रार दिलेली आहे.